यावेळी मान्सून Himalaya ला ओलांडून गेला आहे. Tibet पर्यंत तो पोहोचला आहे. इतिहासात हे पहिल्यांदाच घडल्याचं सांगण्यात येत आहे. याच्या मागे काय कारण आहे आणि सर्वात महत्त्वाचं आपल्यावर या घटनेचा काय परिणाम होऊ शकतो याचीच माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. मंडळी, आपल्याला माहिती आहे आपल्याकडची शेती ही मान्सूनवर अवलंबून असते. तो उशिरा आला, लवकर आला, कमी प्रमाणात आला किंवा जास्त झाला तरी त्याचे परिणाम सर्वांवर होतात. शेतकऱ्याला त्याचा पहिला फटका बसला तरी अर्थव्यवस्थेवरही त्याचा मोठा परिणाम होतो. यावर्षी आपल्याला मान्सून हा खूप लवकर आल्याचं पाहायला मिळालं. सर्व भागात चांगला पाऊसही झाल्याचं आपण पाहिलं. महाराष्ट्रातली सर्व धरणं आत्ताच पूर्ण भरल्याच्या स्थितीत आहेत. अशात एक मोठी बातमी आता समोर आली आहे, ती म्हणजे मान्सूनच्या इतिहासात जेव्हापासून आपण त्याची नोंद ठेवतोय म्हणजे मागील 70 ते 80 वर्षात तो कधीही Himalaya ओलांडून जात नव्हता. पण यावेळी इतिहास बनला आहे. मान्सूनने यावेळी चक्क Himalaya ओलांडून तो तिब्बतमध्ये पोहोचला आहे. ज्या भागात खूप नगण्य पाऊस पडतो तिथे आता बर्फवृष्टी आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याचं कळतंय. आता या विषयाचा अभ्यास करणारे सुद्धा यावर आश्चर्य व्यक्त करत आहेत. सोबतच याचे काय परिणाम होऊ शकतात याविषयी आपली मतं मांडत आहेत. आता हे कशामुळे झालं, सोबत त्याच्या होणाऱ्या संभावित परिणामांवर आपण एक नजर टाकूया. वाडिया Himalaya भूविज्ञान संस्था ही भारत सरकारची एक संस्था या Himalaya तल्या पर्जन्यमानाचा अभ्यास करते. त्या संस्थेने ही माहिती दिली होती की मान्सून पहिल्यांदाच Himalaya ओलांडून गेला आहे. यावर सगळ्यांचं एक मत आहे की हा ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम आहे. म्हणजेच काय, तर ग्लोबल वॉर्मिंगमुळे जे एकंदरीत तापमान वाढ झाली त्यामुळे या मोसमी वाऱ्यांची उंची वाढली आहे. हे मोसमी वारे कधीही 2000 मीटरच्या वरती जात नव्हते, पण तापमानात झालेल्या सरासरी वाढीमुळे हे मोसमी वाऱ्याचे ढग 2000 मीटरपेक्षाही जास्त उंचीवर जाऊ शकले आणि त्यांनी Himalaya ओलांडला. आजपर्यंत काय होतं तर मान्सून या Himalaya पर्वतरांगांमध्येच अडवला जातो आणि तिथेच मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. त्यामुळे आपल्याला दिसेल की भारतातल्या मोठमोठ्या नद्या या Himalaya त उगम पावतात. शिवाय इथेच मोठी बर्फवृष्टी होते. उन्हाळ्यात हाच बर्फ वितळून नद्यांना पूर देखील येतात. आजपर्यंत Himalaya ने भारतासाठी एक मोठी ढाल म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे अभेद्य असणाऱ्या या पर्वतरांगेला मान्सूनही ओलांडू शकला नव्हता, पण यावेळी ते शक्य झालं. त्यामुळे सर्वजण यावर चिंता व्यक्त करत आहे आणि ही निसर्गाने दिलेली धोक्याची घंटा आहे असं सांगत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? ज्या ग्लोबल वॉर्मिंगबद्दल आपण लहानपणापासून वाचत आणि ऐकत आलोय त्याचे परिणामही आपण बघतोय का? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.